नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली तीनशे सत्तावीस क्विंटल, जास्तीत दर मिळालेले नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जात आहे गावरान हिरवा मूग, जास्तीत दर आहे आठ हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे हिरवा गावरान मूग, जास्तीत दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी गावरान मूग जात आहे, जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, दहा हजार दोनशे रुपये क्विंटल.